प्रणाम. एकाच वेळी दोन आनंदाच्या बातम्या ठाणे जिल्ह्यातल्या मतदारांना मिळाल्या. एक ठाण्यामधून नरेश म्हस्के यांना उमेदवारी आणि दुसरी आनंदाची बातमी म्हणजे कल्याणमधून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची गृहीत धरलेली पण घोषित न झालेली उमेदवारी एकदा अधिकृतपणे जाहीर होणं. तशी टेक्निकली ती फडणवीसांनी केली पण होती, पण तरी देखील पक्ष अधिकृतपणे जोपर्यंत जाहीर करत नाही तोपर्यंत सस्पेन्स जरी नव्हता तरी धाकधूक होती, काळजी वाटत होती. याचं कारण असं आहे की कल्याण डोंबिवलीचं जे चित्र बदललं गेल्या दहा वर्षामधल्या कारकिर्दीमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी ज्या प्रकारे कल्याण डोंबिवलीचं विकास कामांचं आयोजन केलं, नियोजन केलं, अंमलबजावणी केली आणि चित्र पालटलं, त्यामुळे कल्याण डोंबिवलीकरांना काही असंतुष्ट आत्मे जर सोडले अगदी मोजके हाताच्या बोटावर मोजणे इतके, तर मनापासून अशी इच्छा होती की पुन्हा एकदा जसं केंद्रात पुन्हा मोदी सरकार तसंच कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदेशाही आलीच पाहिजे, आपल्या हिताची येते. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना तुम्ही भेटलायत का? ठीक आहे, आतापर्यंत नसेल भेटला ना तर मुद्दाम जाऊन भेटा. आणि नुसते भेटू नका, तर ज्या वेळेला ते लोकांमध्ये मिसळून लोकांचे प्रश्न सोडवतात, ऐकून घेत असतात, समस्यांवर निराकरण करत असतात समस्यांचं, त्यावेळेला जाऊन त्यांना भेटा आणि पहा की किती तन्मयतेने आणि आत्मीयतेने ते त्या सगळ्या गर्दीमध्ये मिसळलेले असतात. सामान्यातले सामान्य माणूस देखील, आता ते तर मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहेत, पण ज्यावेळेला ते मुख्यमंत्र्यांचे नाही मंत्र्यांचे चिरंजीव होते तेव्हाही कधी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या एक जवळीक देणे, सलगी देणे कैसे असे असं वर्णन केलेलं आहे. ते सलगी देणे कैसे असे या प्रकारची सलगी ते ज्या प्रकारे सर्वसामान्य माणसांना देत होते, त्यामुळे प्रत्येकाला असं वाटत होतं की डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणजे आपणच उमेदवार आहोत, हा आपल्या नात्यातला माणूस आहे, तो एकनाथ शिंदेचा मुलगा असेल पण आपलाही कोणीतरी आहे, आपलाही तो नातलग आहे, आपलं त्याच्याशी जीवाभावाचं नातं आहे.
कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघामधल्या खरोखरच सर्वसामान्य माणूस, गोरगरीब, कर्मचारी, कामगार, मध्यमवर्गीय, पांढरपेशा, हे तर सुसंस्कृत बुद्धिवादी पांढरपेशा उच्च मध्यमवर्गीय आणि यांचं हब आहे कल्याण डोंबिवली म्हणजे, विशेषतः डोंबिवली म्हणजे. तिथे लोकांची मान्यता स्वीकृती मिळणं ही सोपी गोष्ट नाहीये, सोपी गोष्ट नाही. तिथल्या लोकांच्या निकषांवर उतरणं ही साधी गोष्ट नाहीये. पण गेल्या वेळेलाही त्यांना भरभरून मतदान झालं आणि त्या मतदानामध्ये मी महाराष्ट्रामध्ये असं नेहमी म्हणतो की मोदींकरता जशा जागा आल्या तशाच काही जागा या मोदींच्या पुण्याईबरोबरच तिथल्या स्थानिक उमेदवाराच्या प्रतिमेमुळे सुद्धा आल्या, लोकप्रियतेमुळे सुद्धा आल्या. महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे आपण असं म्हणू शकतो की श्रीकांत शिंदे यांची निवड ही लोकांची आवड होती. त्यांना लोकांनी निवडून जे दिलं ते आवडीने निवडून दिलं, निवडीने निवडून दिलं, त्यांच्या निकषावर पूर्णपणे उतरले म्हणून निवडून दिलं आणि त्यांनी सार्थकी लावलं. गेल्या दहा वर्षांमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार असताना किती विकास या कल्याण डोंबिवली आणि त्या सगळ्या परिसराचा जो मतदारसंघ आहे यांचा त्याचा झाला, हे अशी जर तुलनात्मक विचार केला की आणखीन असा विकास कुठे झाला, काय झाला, तर कदाचित शक्यता अशी आहे की महाराष्ट्रामध्ये जी पाच शहरं खासदारांच्या प्रयत्नांमुळे वेगळ्या प्रकारे विकसित झाली त्याच्यामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या किमयेनं यांच्या किमयेनं जे रूप बदललं त्याचाही समावेश तुम्हाला करावा लागेल आणि तो कल्याण डोंबिवली मतदारसंघाचं ते भाग्य आहे असं म्हणावं लागेल. राजकीय वादविवाद, कटुता, कलुषित मतभिन्नता याच्यामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे कधीही अडकून बसलेले दिसले नाही. असंही म्हणता येईल की एक सज्जन हा शब्द हल्ली राजकारणातल्या लोकांना वापरणं अवघड झालंय, दुर्मिळच झालंय, पण त्यांना जे ओळखतात त्यांना जे ओळखतात ते एक सज्जन, सरळ मार्गी, सरळ भाव मनामध्ये असलेला असा एक सरळ लोकप्रतिनिधी.
कुठल्याही प्रकारचे आडवाटा नाहीत, पळवाटा नाहीत, किंवा ज्यांनी आपलं काम करताना कधी असा आपपरभाव देखील केला नाही, अपपरभाव देखील नाही केला. हा माझ्या पक्षाचा आहे, तो त्याच्या पक्षाचा आहे, किंवा हा मित्र पक्षाचा आहे, हा शत्रू पक्षाचा आहे, असं काही केलं नाही. त्यांनी इतरांचंही आचार विचार स्वातंत्र्य कायम मान्य केलं आणि जाती धर्माच्या पलीकडे जाऊन लोकांची मनं जिंकायची आणि ही मनं जिंकायची मतं पाच वर्षातून एकदाच जिंकायची आहेत, मनं पाच वर्ष सातत्याने जिंकायची आहेत आणि लोकांची कामं करायची. हा एक फक्त सरळ भाव मनामध्ये ठेवून श्रीकांत शिंदेंनी अमाप कामं केली. त्यांचा एक कार्य अहवाल ठाणे वैभवनी प्रकाशित केला होता. तो पाहताना मी काही कल्याण डोंबिवलीत राहत नाही आणि जातही नाही फारसा, पण ते सगळं ठाणे वैभव मधलं कार्यवैभव पाहताना मी पण म्हणतो की अरे, एका खासदारांनी आपल्या मतदारसंघाकरता किती कामं करावीत किंवा जेवढी कामं करावीत अशी अपेक्षा असावी, ती सगळी कामं जवळजवळ मला या कार्य अहवालामध्ये दिसत आहेत. परवा तर अधिकृतपणेही त्यांचा कार्य अहवाल प्रसिद्ध झालाय. म्हणजे याचा अर्थ असा की डोंबिवलीकरांची जी स्वप्न, कल्याणकरांची जी स्वप्न, आशा, इच्छा, अपेक्षा, आकांक्षा होत्या, त्याच्याशी एकरूप झाल्याशिवाय या प्रकारची काम होऊ शकत नाही. लोकमानसाशी एकरूप झालेला लोकप्रतिनिधी हे खरं डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं वैशिष्ट्य आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे आणि माझेही अत्यंत स्नेहभावाचे संबंध आहेत. मी नेहमी असं म्हणतो की ही जी पुढली पिढी आहे, ज्यांच्या मागच्या पिढीचा मी मित्र आहे, एकनाथ शिंदे किंवा यांच्या बाबतीत असं की मी त्यांच्याही मागची जी पिढी होती, आनंद दिघेंची पिढी, त्या पिढीचा माणूस आहे, किंवा बाळासाहेब ठाकरेंच्या पिढीचा माणूस आहे. पण ही तिसरी पिढी जी आहे, दिघे साहेबांची पिढी, एकनाथ शिंदे यांची पिढी, त्या पिढीच्या संस्कृतीशी, प्रवृत्तीशी, विचारांशी, कार्यपद्धतीशी, कार्यशैलीशी सुसंगत असं लोकप्रतिनिधित्व करणारे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विजयाचं भाकीत करण्यासाठी कोणा ज्योतिषाची गरज नाही. किंबहुना तुम्ही जर कल्याण डोंबिवलीमध्ये गेलात आणि कुणालाही विचारलं की इथले उमेदवार कोण आहेत, तर त्यांना उबाठाकडून वैशाली दरेकर नावाच्या कुणी उभ्या आहेत हे सुद्धा आठवायला कष्ट पडतील. तुम्ही जाऊन, मी गंमत म्हणून सांगत नाही, मी खरंच सांगतो, तुम्ही नव्वद टक्के कल्याण डोंबिवलीकरांना विचारलं तर ते म्हणतील की श्रीकांत शिंदे उभे आहेत हे आम्हाला माहिती आहे आणि आम्ही त्यांना मतदानही करणार आहोत. समोर कोण उभं आहे माहिती नाही, पण कुणीतरी मनसेतून फुटलेल्या कुणीतरी बाई आहेत त्या उभ्या आहेत आणि मनसेवाले चवताळलेले आहेत की मुद्दाम आपल्याला चिडवण्याकरता, चिथावण्याकरता तुम्ही पाठिंबा दिलात काय महायुतीला, मग तुमच्या विरुद्धच आम्ही कारस्थानं करतो म्हणून मुद्दाम मनसेच्या गद्दारीचा शिक्का बसलेल्या व्यक्तीला, कुणा महिलेला त्यांनी जाणीवपूर्वक तिकीट दिलं. जखमेवर मीठ चोळण्यासाठी, त्याचा सूड घेण्यासाठी कल्याण डोंबिवलीतली मनसे बघा कशी उतरली. आजच मला वाटतं राजू पाटील माझे मित्र आहेत ते मनसेचे, त्यांनी सभा आयोजित केलेली आहे तिथे श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा देण्यासाठी. आमच्या अविनाश जाधव पासून सगळे जाणार आहेत तिथे, भाषण करणार आहेत. श्रीकांत शिंदे अर्थात असेल. पण खरोखरच असं आहे की काही जणांनी नाट लावायचा प्रयत्न केला, तो जर केला नसता ना तर त्यांचीच आबरू राहिली असती. आज असं झालंय की जावे तिकडे माझी भावंडे दिसत आहेत, असं जसं केशवसुत म्हणाले, जिकडे जावे तिकडे माझी भावंडे दिसत आहेत, तसं कल्याण डोंबिवलीमध्ये जिकडे जावे तिकडे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे चाहते, मित्र आणि मतदार आपल्याला दिसत आहेत. ही स्थिती आहे. कित्येक लाखाचं, कदाचित तुम्हाला मी सांगतो की देशामधलं सर्वाधिक मताधिक्य, काय बोलतोय मी, माझी भविष्यवाणी ही लक्षात ठेवा. आणि आतापर्यंतचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले असेल तर तुमच्या लक्षात येईल की माझ्या भविष्यवाणी खऱ्या ठरतात. कदाचित देशामध्ये उत्तर प्रदेशमध्ये एखादी जागा येऊ शकते अशी, पण अन्यथा देशामध्ये विक्रमी मताधिक्य ज्याला म्हणतात ते डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मिळेल अशी माझी खात्री आहे. इच्छा तर आहेच, पण खात्री देखील आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना एकनाथ शिंदे यांचा मित्र आणि या नात्याने मलाही त्याच्याबद्दल एक असा अपत्यभाव ज्याला आपण म्हणतो की आपल्या घरातला मुलगा आहे, त्या प्रकारचंच माझं त्याचं नातं आहे. त्यामुळे माझ्या या पुतण्याला मनापासून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.